नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत aalu vadi. aalu vadi कशी बनवायची हे आता आपण बघून घेऊया. आळूचे वडी बनवण्यासाठी इथे मी आळूचे पानं घेतलेले आहेत. आळूचे पानं इथे मी पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता आपण आळूच्या पानाची जी देठं आहेत किंवा जे जाड शिरा आहेत ते आता आपण चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने त्याच्या शिरा कट करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व आळूच्या पानाचे देठ व शिरा कट करून घेऊया. इथे आता सर्व पानांचे देठ व शिरा काढून झालेले आहेत. आता आळूवडीला लावण्यासाठी इथे आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे आपल्या पानांच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तरीही चालेल. आता यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे 2 चमचे. यातच आपण 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि यामध्ये आता आपण थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर इथे मी अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. वड्या खाल्ल्यानंतर घशामध्ये जी तडतड होते ती तडतड होऊ नये त्यासाठी इथे मी अर्धा लिंबू त्यामध्ये घातलेला आहे. आता पाणी टाकून हे पीठ आपल्याला घट्टसर पीठ भिजवायचं आहे. पीठ हे खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही भिजवायचं नाही. सैलसर असं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने पीठ हे तयार करून घेतलेलं आहे. इथे हे आपलं आळूवडीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण सर्व पानांना हे पीठ लावून घेऊया. सुरुवातीला इथे पोलपाटावरती मी एक पान घेतलेलं आहे. पानावरती आता आपल्याला बेसन पिठाचा पातळ थर लावून घ्यायचा आहे. खूप जाड असं बेसन पीठ यावरती आपल्याला लावायचं नाही. इथे एका पानाला आता बेसन पीठ आपलं लावून झालेलं आहे. आता दुसरं पान हे आपल्याला उलटं ठेवायचं आहे. उलटं पान ठेवले की आपण जेव्हा रोल करतो त्यावेळेस रोल हा व्यवस्थित तयार होतो. त्यामुळे आपल्याला एक पान सरळ आणि एक पान उलटं असं लावून व्यवस्थित असं बेसन पिठाचा थर लावून घ्यायचा आहे. इथे मी 4 ते 5 असे आपण पानांचा लेअर तयार करून घेऊया. म्हणजे जेव्हा आपण रोल तयार करतो त्याला लेयर्स पण व्यवस्थित पडतात. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने एक सरळ आणि उलटं असं पान ठेवून त्यावरती बेसन पिठाचा थर लावून घेतलेला आहे. इथे पानांना आता बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता आपण त्याचा रोल तयार करून घेऊया. रोल हा आपल्याला घट्ट असा पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने रोल आपण तयार करून घेतलेला आहे.
बाकीच्या पानांना पण आपण याच पद्धतीने बेसन पिठाचा थर लावून असेच आपण वड्या तयार करून घेणार आहोत. इथे आता आपल्या सर्व पानांना बेसन पीठ लावून वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता या सर्व वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. वड्या वाफवण्यासाठी इथे मी स्टीमरमध्ये पाणी टाकून गरम करून घेतलेले आहे. पाणी गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण तयार केलेल्या वड्या ठेवून वड्या हे आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती वाफवून घ्यायच्या आहेत. इथे आता 15 मिनिटं झालेली आहेत. वड्या पण आपल्या व्यवस्थित अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण 10 ते 15 मिनिटांसाठी अशा साईडला ठेवून थंड करून घेऊया. इथे आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. इथं वड्या पण आपल्या छान थंड झालेल्या आहेत. आता ह्या वड्या आपण कापून घेऊया. इथे मी पातळ अशा वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जाड हवे असेल तर तुम्ही जाड अशा वड्या कट करून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा पद्धतीने बारीक अशा स्लाइस त्याच्या कट करून घेतलेल्या आहेत. इथे आता आपल्या सर्व aluchya panachya vadya कट करून झालेल्या आहेत. इथे वड्या मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय केल्या तरीही चालेल. इथे वड्या तळण्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण सर्व वड्या टाकून घेऊया. गॅस हा आपल्याला बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती दोन्ही साईडनी वड्या हे आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. ज्यांना कोणाला असं तेलकट आवडत नसेल तर तुम्ही या पद्धतीने तव्यावरती पण वड्या अशा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत तळून घेतल्या तरीही चालेल. इथे बघा तुम्ही दोन्ही साईडने आपल्या वड्या अशा व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तिथे तेलाचा वापर पण कमी झालेला आहे आणि वड्या पण आपल्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्ही इथं बघू शकता वड्यांना लेअर पण किती छान पडलेले आहेत. इथं आता आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत, त्या आता आपण काढून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घेऊया. इथे आता आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती छान आणि सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही आळूच्या पानाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.